अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र, प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. याचा अर्थ काय, तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूंची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूंच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्ममृत्यूंच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे नाही, त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे. स्वामी आणि बाळप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय, तर स्वामी म्हणतात, पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिला आहे, म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामस्मरण करत राहावे. स्वामी स्वतःसुद्धा भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडणी हवी, माळ हवी असे काहीही नाही. नामस्मरण ही सर्वात प्रभावी आणि सोपी सेवा आहे. नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने, किती मनापासून करता हे महत्त्वाचे आहे. सेवा करताना आपले लक्ष दुसरीकडे असेल, नामस्मरण करताना तुमच्या मनात सतत विचार येत असतील तर अशा सेवेला काय महत्त्व? नामस्मरण तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता. उठता बसता, काम करताना, गाडी चालवताना तुम्ही नामस्मरण करू शकता. सूतक, मासिक धर्म, विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशांनी सतत महाराजांचे नामस्मरण करत राहावे. नामस्मरण का करत राहावे? स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावा, आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे. तर आता बघूया नामस्मरण केल्याने काय होते. तर सतत नामस्मरण केल्याने आपल्या भोवती स्वामींचे सुरक्षा कवच तयार होते. आपल्या दिवसाची सुरुवात नामस्मरणाने करावी, याने आपला दिवस उत्तम जातो, मन उत्साहित आणि प्रसन्न राहते. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होत नाही, मनात वाईट विचार येत नाहीत.
आपल्याला वाईट कृत्यांचा पश्चाताप होतो, मन खंबीर होते, राग शांत होतो. ज्यांना जास्त राग येतो त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. राग लगेच शांत होतो, राग पटकन निवळतो. नामस्मरण केल्याने मनाची ताकद वाढते. नामस्मरण केल्याने मन शांती मिळते. तसेच जुनाट आजार असेल तो बरा होतो. आपण सतत घरात नामस्मरण केले तर घरातील वास्तुदोष मिटतो. घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण प्रसन्न आणि उत्साहित होते. बाहेरील बाधा किंवा कोणत्याही वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. संकटाला सामोरे जाण्याची आपल्यामध्ये ताकद मिळते. श्री स्वामीचरित्र सारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराजांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 1.25 लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणाने विषबाधा होत नाही. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते. त्यामुळे मनाला ताण, तणाव, चिंता कमी होते. आपला आत्मविश्वास वाढतो. मनाची चंचलता कमी होते. मन एकाग्र होते. मनाची शक्ती वाढते. आपला उतावीळपणा कमी होतो. मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगती होते. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडीपासून आपले संरक्षण होते. लहान मुलांकडून 11 वेळा, 21 वेळा तरी नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकावे. मुलांवर चांगले संस्कार घडतात, त्यांची बुद्धिमत्ता वाढते, त्यांचे शिक्षण चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगत यापासून आपल्या मुलांचे रक्षण होते. घरात सतत कटकटी, वाद विवाद, भांडणे होत असल्यास स्वामींच्या नामस्मरणाने वादविवाद संपतात आणि घरात एकी निर्माण होते. कर्ज झाले असेल तर ते संपण्यासाठी मार्ग मिळतात. बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही, पण स्वामींच्या नामस्मरणाने मार्ग निघतो. आर्थिक परिस्थिती सुधारते. सतत नामस्मरण केल्याने मीपणा, अहंकारी वृत्ती, रागीट स्वभाव, खोटारडेपणा हे दुर्गुणसुद्धा दूर होतात. आपण नम्र होतो. वाणीमध्ये एका प्रकारचा गोडवा येतो. आपल्या बोलण्याचा प्रभाव पडतो. स्वामींच्या नामजपाने आपण सतत नामजप केले तर स्वामी सोबत असल्याची जाणीव होते. घरामध्ये स्वामींचा वास राहतो. स्वामींची सतत प्रचिती येते. आपल्या मुलांचे विवाह जुळत नसतील तर संकल्पयुक्त स्वामींचे नामस्मरण करावे. समस्या सुटतात. घरात सतत नामस्मरण केल्याने पितृदोष हळूहळू कमी होतात. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. नामस्मरणाने मुक्ती मिळते, मोक्ष मिळतो. रात्री झोप येत नसेल तर नामस्मरण करावे, नंतर झोपावे, शांत झोप लागते. स्वामींच्या सतत नामस्मरणामुळे सद्गुरूंच्या नामाची गोडी लागते. सेवा उपासना वाढू लागते, कंटाळा येत नाही. मनाला सतत नामस्मरणाची सवय लागल्याने न कळतसुद्धा आपल्याकडून सतत नामस्मरण होत राहते. स्वामींच्या नामस्मरणाने गुरुबळ लाभते.
ग्रहपीडा, कुंडली दोष असतील तर ते सुद्धा कमी होतात. जर तुम्ही संकटात असाल, तुम्हाला अडचणीतून मार्ग काढायचा असेल तर स्वामींच्या नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करावी. पैशाने जे मिळणार नाही ते समाधान या नामजपाने मिळणार आहे. कशी वाटली माहिती? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.